तरसाळी गीर गाय संवर्धन केंद्राला कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची भेट. गीर गाय संवर्धनासाठी महिलांनी पुढे यावे. तरसाळी येथील सारजा डेअरी फार्म गीर गाय संवर्धन केंद्राला राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा जिल्हा दौरा असताना त्यांनी शनिवार दिनांक पंचवीस जानेवारी रोजी तरसाळी येथील सारजा डेअरी फार्म गीर गाय संवर्धन केंद्राला भेट दिली. तसेच संवर्धन प्रकल्पाची पाहणी व माहिती जाणून घेतली. बागलाण तालुक्यातील युवा शेतकरी हा नेहमीच शेतीत नवनवीन प्रयोग करून आपली एक वेगळी ओळख निर्माण करत आहे. आता शेतीलाही जोडधंद्याची गरज निर्माण झाली असून त्यासाठी गीर गाय संवर्धन प्रकल्प हे उपयुक्त व काळाची गरज ठरत आहे. या जोड व्यवसायासाठी आता महिलांनीही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून पुढे आल्यावर शेती क्षेत्रात अधिक समृद्धता येईल, असं माध्यमांशी बोलताना कृषी मंत्री कोकाटे यांनी सांगितलंय. सारजा डेअरी फार्म गीर गाय संवर्धन प्रकल्पाची स्थापना दोन वर्षापूर्वी अनिरुद्ध पाटील यांनी केली. आज संवर्धन केंद्रात दीडशे ते दोनशे गीर गायींचे संवर्धन केलं जातं. गीर गायीच्या दुधापासून खाद्यपदार्थ, गोमूत्रापासून विविध प्रकारच्या औषधी तयार केले जातात. युवा व महिलांसाठी या प्रकल्पात प्रशिक्षण केंद्र उभारावे, यासाठी कृषी विभागाकडून मदत मिळवून देऊ, असं मंत्री कोकाटे यांनी सांगितलंय. यावेळी प्रकल्पाचे संचालक अनिरुद्ध पाटील, द्राक्ष उत्पादक संघाचे चेअरमन कैलासराव भोसले, सचिव पैठणकर, सीईओ सुला, doctor Vilas Bachhav, B D Patil, governor contractor Poonam Patil, Yashoda Patil, Shashikant Patil, Bharat Sonawane, Prabhakar Rondal, Deepak Rondal, Vilas Rondal, Umesh Rondal, Sahebrao Sonawane, Nitin Rondal, प्रेमाचा मगर आदी उपस्थित होते. प्रखर न्यूज ट्वेंटी फोर साठी तुषार रौदळ.
आजच्या या गीरगाय संवर्धन केंद्रामध्ये अनिरुद्ध पाटील अ, यांनी जे गेल्या अनेक वर्षापासूनचं स्वप्न जपलेलं आहे, ते प्रत्यक्षात अ, या ठिकाणी मला आज अ, अधिकृतरित्या आणि अपग्रेडेड या ठिकाणी बघायला मिळालं आहे. या अगोदर मी एकदा येऊन गेलो होतो, त्यावेळेस त्यांनी जस्ट सुरुवात केली होती, पण त्यानंतर आत्ताची जी परिस्थिती बघितली तर त्यामध्ये सातत्य टिकवणं आणि नवीन नवीन प्रयोग करून जास्तीत जास्त प्रकारच्या यील्ड आणि यील्डच्या गायी तयार करणं आणि से सेंद्रिय या ठिकाणी जी काही दूध आहे, तर खऱ्या अर्थानं ऑर्गॅनिक मिल्क या ठिकाणी लोकांना मिळत नाही. त्यामुळं सगळं आपल्या वेगवेगळ्या खाद्यापासून आणि नॅचरली देशी गायींपासून जे मिळणारं उत्पादन आहे ते उत्पादन आज अनिरुद्ध या ठिकाणी करतोय. आणि दुसरी गोष्ट डिवोशन, या धंद्यामध्ये डिवोशन खूप महत्त्वाचं आहे. तो बिझनेस म्हणून स्वीकारला नाही पाहिजे, तो आवड म्हणून स्वीकारली पाहिजे, छंद म्हणून स्वीकारला पाहिजे. ते छंद म्हणून ते या ठिकाणी स्वीकारतात, वेळ देतात, काम करतात आणि यशस्वीपणे काम करतात. त्यांचं मनापासून करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा अशा प्रकारचे काही बाय बाय प्रॉडक्ट या ठिकाणी निर्माण करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे, छोट्या धर्तीवर का होत नाही परंतु अशा प्रकारचे जर व्यवसाय सुरू केले तर शेतीला एक चांगला जोडधंदा या निमित्ताने निर्माण होईल आणि त्यातून चांगल्या प्रकारचं दूध या ठिकाणी मार्केटमध्ये येण्यासाठी मदत होईल आणि कुठल्याही प्रकारची भेसळ दुधामध्ये राहणार नाही, चांगल्या क्वालिटीचं दूध या ठिकाणी लोकांना मिळेल अशी माझी या ठिकाणची अपेक्षा आहे. म्हणून मी अनिरुद्ध पाटील आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांना शुभेच्छा सुद्धा देतो. धन्यवाद.